नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका विशाल. आज मी माझ्याच मित्राचे व्हिडिओ काढत होतो, पण मला थोडासा याच्याबद्दल राग आला होता. म्हणजे त्याने माझ्या अंगावर मुद्दामून चिखल उडवलेला बस स्टँडमध्ये. नंतर माझ्या मनात म्हणजे पालीच्या बाहेर पडेपर्यंत आमचं काय बोलणं नव्हतं, काय नाही, फक्त मी असा मुद्दाम हसत वगैरे होतो. नंतर माझ्या मनात आला की ह्याचे असे व्हिडिओ काढावे, पण मी व्हिडिओ काढायला घेतली. मला बोलला की तुमच्या रस्त्याचे व्हिडिओ काढा आणि तुमच्या इथला तो सुधागड किल्ला पण यायला पाहिजे, तो मी नंतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओ सांगेन. नंतर असं वाटलं स्टेअरिंगचे व्हिडिओ काढावे. स्टेअरिंगचे व्हिडिओ काढले तर त्याला वाटतं मी त्याचेच व्हिडिओ काढतो, सारखा माझ्याकडेच बघत होता. तर नंतर स्टेअरिंगचे व्हिडिओ काढले. नंतर मला म्हणते पुढचे पण व्हिडिओ घे, पुढचे व्हिडिओ घे बोलून मग त्यामध्ये बोललो तुला घ्यायला लागेल पहिले. मग त्याला घेतला, त्याला घेतला. त्यानंतर 21 गणपतीच्या इथं बस थांबली, तर बस थांबली तर तिथे गेअरचे व्हिडिओ काढायला असं माझ्या मनात आलं. तर गेअरचे व्हिडिओ काढले, झाला त्याने गेअर टाकला, गाडी पुढं चालायला लागली, सेकंड गेअर टाकला. तर मंदिराच्या पुढं आलो आणि परत मी व्हिडिओ काढायला घेतली. तर मला काय माहीत नव्हतं की पुढून बाईक वगैरे येते. त्या या व्हिडिओसाठी बाईकचा पण खूप फायदा झाला, मस्त व्हिडिओ झाले. नंतर परत माझ्याकडं माझे थोडे व्हिडिओ घेतले, असं म्हणजे दिसण्यासाठी की मी पण व्हिडिओ काढतो वगैरे. त्याला नंतर मला टायरचे व्हिडिओ घ्यायचे होते, पण टायरचे व्हिडिओ का आले नाही. मग नंतर परत बस थांबली, तर मी मोबाईल बाहेर काढला आणि टायरचे व्हिडिओ घेतले. मला वाटलं ह्याने जर बस फास्ट चालते तर माझा मोबाईल पडला. तर त्यानंतर आम्ही आमच्या रस्त्याला तर बोललो पॅसेंजरचे व्हिडिओ काढू, तर पॅसेंजर पाठीमागे बसले, बाकी सगळे पॅसेंजर खाली उतरले. शेवटी गावाच्या पुढे आलो, त्यानंतर उतरण लागले, ते व्हिडिओ काढले, मस्त टर्निंग वगैरे भेटली. नंतर थोडं खाली आलो, खाली आलो जशीने तर नंतर इथे आले लोकेशन हबच्या इथे. तिथे पण मस्तपैकी आमच्या इथलं एक स्टुडिओ आहे, तिथे भरपूर शूटिंग वगैरे होतात. नंतर बोला आभाळ, आभाळ आहे दाटलेला, तर आभाळाचे व्हिडिओ काढावे, नंतर रस्ता घ्यावा त्यामध्ये. नंतर परत त्याची व्हिडिओ काढायला घेतली, तर सारखा व्हिडिओकडेच बघत होता, व्हिडिओकडे बघत होता. तर बोला आपल्या रस्त्यातलं काही जास्त गाड्या वगैरे काय नसतं, तर बोला बघू दे व्हिडिओकडे. आणि त्याला ओरडून तर कसं शेवटीला आपलाच मित्र आणि आमच्या रस्त्याला काही जास्त गाड्या नसतात. त्याच्या व्हिडिओ काढल्यानंतर त्याच्या व्हिडिओमध्ये सारखं त्याच्या तोंडावर काळोख येत होता. जिथं उजेड त्याच्या तिथं त्याच्या तोंडावर उजेड, जिथं काळोख तिथं त्याच्या काळोख, कारण की आमच्या इथं आभाळ दाटलेला त्याने असं. नंतर आलो आमच्या गावाकडे, गाडी वळाली धोंडसे गावाकडे. त्यानंतर आलो आणि समोर दिसतोय तो सुधागड किल्ला. मगाशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बोललो तशा प्रकारे. तर सुधागड किल्ला असा आहे की त्यानंतर परत तो बोलतोय ना, आता तुमच्या किल्ल्याचे इथले व्हिडिओ घ्या. आणि आता आमचं गाव आलं आहे आणि आता तुम्ही सुधागड किल्ला बघू शकता कसा प्रकार आहे ते. ते बघा सुधागड किल्ला. आणि नंतर तो बोला माझ्याकडे व्हिडिओ फिरव, तर मी त्याच्याकडे व्हिडिओ फिरवले. बघा कसा आहे आपला, म्हणजे तो हा प्रेमळ स्वभावाचा आहे, मस्त चांगला आहे एकदम, म्हणजे असा नटखट वगैरे आहे.